आपण पाहत आहात yuvagram 24 news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात yuvagram 24. मी अमित शेख. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज रोड राहमतुल्ला हॉटेल परिसरामध्ये या ठिकाणी चारचाकी वाहनांचे अपघाताचे प्रमाण वारंवार वाढतच चालले आहे. या पाठीमागचे कारण महापालिका प्रशासन शोधण्यामध्ये असफल्य आहे. कारण या ठिकाणी कमीत कमी 30 ते 40 अपघात घडलेले आहे, तरीही महापालिका प्रशासन या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा एक उपाय किंवा या एरियामध्ये हे अपघात का वारंवार घडत आहेत या पाठीमागची कोणत्याही प्रकारची कोणतीही चौकशी केलेली नाही आहे. तर या परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांमध्ये असंताप निर्माण झाला आहे आणि या परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी असलेल्या जे हॉटेल व्यावसायिक आहेत त्यांची पार्किंगची व्यवस्था सुरळीत नाही आहे आणि ह्या पार्किंगची व्यवस्था सुरळीत नसल्यामुळे ही वाहनं अक्षरशः रस्त्यावर उभी केली जातात आणि यामुळे जे रस्त्यावरील येण्या जाणारी वाहनं आहेत यांना येण्या जाण्यामध्ये अडथळा निर्माण होतो आणि अक्षरशः या अडथळ्यामुळे जे रस्त्याच्या मधोमध जे डिवायडर लावले गेलेले आहेत हे डिवायडरला धडकून गाड्या हवेमध्ये उडून फिल्मी स्टाईलने काल जे प्रकार घडलेला आहे ते अक्षरशः फिल्मी स्टाईलने गाडी हवेत उडालेली आहे. हवेत उडून त्या गाडी पलटी झालेली आहे आणि त्या गाडीचा मोठा अपघात झालेला आहे. पण सुदैवाने त्या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे. पण महानगरपालिका प्रशासन कोणतीही जीवितहानी व्हावी अशी वाट पाहत आहे का? तर महापालिका प्रशासन यावरती उपाययोजना कधी करणार? कोणत्या तरी व्यक्तीची जीवितहानी ह्या ठिकाणी झाली तरच महापालिका प्रशासन जागा होणार का, असा मोठा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी जर कोणतीही जीवितहानी झाल्यास तर ह्याला जबाबदार महापालिका प्रशासन असेल असे ह्या परिसरातील नागरिकांचं स्पष्ट म्हणणं आहे.